राज्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे स्टार प्रचारक आणि अल्पसंख्याक नेते Nasim Khan यांनी काँग्रेसच्या स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिलाय. मुंबई आणि मराठवाड्यामध्ये मुस्लिमांच्या मतांची टक्केवारीही जास्त आहे आणि तरीही मुस्लिमांना उमेदवारी का नाकारली असा सवाल Nasim Khan यांनी केलाय. त्यांनी थेट काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून त्यांची खंत व्यक्त केली आहे. पक्षाच्या अन्यायकारक निर्णयावर आपण नाराज असल्याचा उल्लेख त्यांनी या पत्रामध्ये केलाय. एमआयएमच्या ऑफरवर बोलण्यास मात्र Nasim Khan यांनी नकार दिलाय.
मराठवाड्यामध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत जिथे तीस ते पस्तीस टक्के अल्पसंख्याक समाजाचं तिथे हे आहे, उपस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. मुंबईचे सहाचे सहा लोकसभा क्षेत्रामध्ये पंचवीस ते सव्वीस पंच टक्के मतदान आहे. तर एकही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाने
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
किंवा महाविकास आघाडीनी एकही उमेदवार का दिला नाही हा प्रश्न जो निर्माण होतोय. जे स्टार प्रचारक आणि maharashtra ची जे प्रचार समिती आहे त्यातून मी त्यागपत्र दिलेला आहे. मला एम I एमवर काय भाष्य करायचं नाही आहे आणि मला त्यांनी जे सहानुभूती दर्शवलेलं आहे त्यांना धन्यवाद. मला कुठलाही कुठलाही प्रकारचं त्याच्यावर भाष्य करायचं नाही.